जय शिवराय मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी फार मोठी बातमी समोर येत आहे. आपल्या राशनामध्ये असणारा सर्वात मोठा घटक म्हणजे तांदूळ. हा घटक आता बंद करण्यात येणार आहे, असा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आला आहे. जीवनावश्यक अन्नपदार्थांमध्ये तांदूळ हा घटक फार महत्त्वाचा मानला जातो, परंतु तांदूळ आता रेशन कार्ड धारकांना मिळणार नाहीत. त्या व्यतिरिक्त असे कोणते घटक आहेत जे तांदूळ वगळता आपल्याला मिळणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्र सरकारच्या माध्यमातून रेशन कार्डावरती जे तुम्हाला तांदूळ दिले जात होते तो तांदूळ आता पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे आणि या तांदूळाऐवजी तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या रेशन कार्डावरती पुढच्या महिन्यापासून या जीवनावश्यक अशा नऊ वस्तू दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये तांदूळ वगळता आपल्याला गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले मिळणार आहेत. तांदूळ वगळता अशा या नऊ वस्तू आता आपल्याला रेशन कार्डावरती दिल्या जाणार आहेत. या घटकांपैकी तांदूळ हा महत्त्वाचा भाग आहे. बऱ्याच लोकांना तो मिळत नाही. त्यांची शेती आहे त्यांना वगळता इतर लोकांचे खायचे वांदे आहेत. हा निर्णय अतिशय चुकीचा आहे, असे अनेक राशनधारकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. तुम्हाला काय वाटते, खरंच राशनातून तांदूळ बंद व्हायला पाहिजे का? हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.